नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा आज तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्यापैकी अगदी सर्वांनाच माहिती असेल की आज या सोमवारच्या दिवशी आलेली आहे भोगी. आपल्यापैकी सर्वांनीच नेहमी ऐकलं असेल की जो भोगी तो सदा निरोगी. भक्तांनो, बघा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये भोगी या सणाचं महत्त्व हे अत्यंत विशेष समजलं जातं. अगदी प्रत्येक वर्षी नवीन वर्षातील पहिला सण हा संक्रांत असतो. प्रत्येक वर्षी नवीन वर्षात चौदा तारखेला संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. मात्र ही संक्रांत तीन दिवसांची असते, कारण पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या दु दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. बघा, हे तीनही दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यातील संकटे कमी करण्यासाठी आणि आपले भोग संपवण्यासाठी हे तीनही दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यापैकी भोगीचा दिवस, भोगीचा सण हा भोग संपवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा समजला जातो. आज मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये याच भोगीच्या दिवशी करावायचे काही विशेष उपाय सांगणार आहे आणि आज या दिवशी आपल्याला कुठले पदार्थ वर्ज्य करायचे आहेत, कुठले नियम पाळायचे आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन सदस्य असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भक्तांनो, आधी आपण ऐकूयात आपला आजचा हा पहिला उपाय. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हा पहिला उपाय आहे. आज दिवसभरात कधीही आपण हा उपाय करू शकतो. यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं किंवा मातीची पंटी घ्यायची आहे, ज्यामध्ये गाईच्या शेणाची गोवरी ठेवायची आहे. तुम्हाला त्यामध्ये चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, काळी मिरी घालायची आहे, थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि सात मिठाचे खडे. हे सर्व एकत्र करून तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि याचा संपूर्ण धूर तयार होईल हा तुम्हाला आपल्या घरात पसरवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती आपल्या घराच्या बाहेर जाईल आणि आपले जे काही भोग असतील, आपल्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीच्या पाठी काही भोग लागलेले असतील तर ते देखील आपल्या घराच्या बाहेर जातील. जेव्हा भोग संपतील, जेव्हा वाईट शक्ती घराच्या बाहेर जातील तेव्हा घरामध्ये आणि आयुष्यामध्ये सकारात्मकता येईल आणि आपल्या जीवनामध्ये सुख यायला सुरुवात होईल. आता आपण दुसरा उपाय बघू. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची गोमाता तयार करायची आहे.
शक्य असेल तर तुम्ही मार्बलची, चांदीची, तांब्याची, पितळेची किंवा पंचधातूची गोमाता खरेदी करू शकता आणि ही जी गोमाता आहे ही कुठल्याही ब्राह्मणांना दान करू शकता. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी जर एक गोमाता ब्राह्मणांना दान केली तर आपल्या आयुष्यातील दारिद्र्य दूर होते, जीवनातील भोग संपून जाते आणि आपल्या आयुष्यामध्ये नेहमी दैवी शक्ती जागृत राहते. शक्य असेल तर आवर्जून हा उपाय नक्की करा. या उपायाने तुमचं दारिद्र्य संपेल, गरिबी संपेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये पैसा, सुख हे सगळं काही येईल. यानंतरचा तिसरा उपाय आहे. हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांच्या आयुष्यातील संकटे दूर व्हावीत, मुलांची प्रगती व्हावी, मुलांना प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती व्हावी. त्यासाठी हा उपाय तुम्हालाच करायचा आहे. बघा, आपल्याला दही भाताचा उतारा करायचा आहे. हा दहीभाताचा उतारा मुलांवरून उतरवून तो आज संध्याकाळी किंवा रात्रीच्या सुमारास घराच्या बाहेर फेकायचा आहे. जर आज मुलांसाठी तुम्ही दहीभाताचा उतारा केला तर तुमच्या मुलांच्या कामातील अडथळे दूर होतील, त्यांच्या शिक्षणात येणाऱ्या अडचणी नष्ट होतील आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. यानंतरचा चौथा उपाय, यासाठी आपल्याला एक दिवा किंवा एखादी मातीची पंटी घ्यायची आहे. यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे, एक वात लावायची आहे, दिव्याच्या खाली एक प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये देखील तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या तिळांवरती ठेवलेला हा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर मध्यभागी किंवा उजवीकडे ठेवायचा आहे. या दिव्यात देखील तुम्हाला थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि आज भोगीच्या दिवशी रात्रभर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. बघा, दिवा हा आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणतो. दिवा हा आपल्या जीवनातील अंधार दूर करतो. भोगीच्या दिवशी दीपदान हे विशेष प्रभावी मानलं जातं. जर तुम्ही आज भोगीच्या दिवशी उंबरठ्याच्या समोर म्हणजे आपल्या दरवाजावरती जर तुम्ही असा हा दीपदान केला, दिवा लावला तर आयुष्यभर त्याचा सकारात्मक प्रकाश तुमच्या घरात पडत राहील आणि घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. यानंतर शेवटचा उपाय, आपल्यापैकी असंख्य लोकांना माहिती असेलच की पौर्णिमा असली की आपण त्या दिवशी सत्यनारायण करतो. आज भोगी आणि पौर्णिमा दोनही दुर्मिळ योग एकाच दिवशी आलेले आहेत, त्यामुळे आजचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा आहे. त्यामुळे आज आपल्याला संध्याकाळी सत्यनारायण करायचं आहे. ज्या लोकांना अजूनही सत्यनारायण माहिती नाही किंवा कसं करायचं हे कळत नाही ती त्यांनी यूट्यूबवरती मी असंख्य व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामध्ये जाऊन आवर्जून बघा.
आणि आज या दुर्मिळ किंवा अत्यंत शुभ योगापासून सत्यनारायणाच्या सेवेला सुरुवात करा. आता हे होते उपाय. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट सांगणार आहे, भोगीच्या दिवशी बघा आपण भोगीची भाजी बनवत असतो, भोगीच्या भाजीचं दान करत असतो, असंख्य भाज्या एकत्रित करून आपण त्याची भाजी बनवतो, तिला भोगीची भाजी असे म्हणतात. भोगी या सणाला भोगीची भाजी ही महत्त्वाची मानली जाते. मात्र या भाज्यांमध्ये अशाही काही भाज्या आहेत ज्या भोगी या सणाला वर्ज्य आहेत आणि त्याच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यापैकी सगळ्यात पहिली भाजी जी आहे ती म्हणजे कारली. बघा, कडू भाजी असेल किंवा कारलीची भाजी असेल जी शक्यतो शुभ कामांमध्ये शुभ कार्यांमध्ये वापरली जात नाही. भोगीच्या ज्या भाज्या आपण बनवतो त्यामध्ये कारलीची भाजी ही शास्त्रात वर्ज्य सांगितलेली आहे. त्यामुळे आज तुम्हाला चुकूनही कारलीची भाजी किंवा कुठलीही कडू भाजी ग्रहण करायची नाही. संक्रांतीचा सण हा तीनही दिवस गोडव्याचा सण म्हणून साजरा केला जातो, त्यामुळे या तीनही दिवसांमध्ये तुम्हाला कडू असणारी कुठलीही वस्तू सेवन करायची नाही. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट कारली. त्यानंतरची दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे मसूर डाळ. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की की आपण ज्या महत्त्वाच्या पवित्र सेवा पूजा करत असतो तर त्या पूजांमध्ये मसूर डाळ ही वर्ज्य सांगितलेली आहे. तुम्ही गुरुचरित्र वाचलं असेल तर गुरुचरित्र वाचत असताना देखील तुम्ही दुसऱ्या डाळी खाऊ शकता, पण मसूर डाळ ही आपल्याला खाता येत नाही. त्यामुळे आज भोगीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही मसूर डाळ देखील खायची नाही, म्हणजे ती ग्रहण करायची नाही. त्यानंतरची तिसरी गोष्ट, कुठलीही शुभ का कार्य असेल किंवा कुठलंही शुभ काम असेल, कुठलीही छोटी मोठी पूजा असेल किंवा काहीही चांगलं आपल्या घरात असेल तेव्हा आपण मांसाहार करणं टाळतो. आताच पौर्णिमा, लक्ष्मीला प्रसन्न करणारा दिवस आणि त्यासोबत नवीन वर्षातील पहिला सण, शिवाय सोमवार देखील आहे. त्यामुळे चुकूनही आपल्या घरात आपण स्वतः किंवा घरातील कुठल्याच व्यक्तीला मांसाहार करू द्यायचं नाही. तर बघा, अत्यंत छोट्या काही गोष्टी होत्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, उपाय सांगितलेले आहेत, त्यातील एक तरी उपाय आवर्जून करा आणि ह्या ज्या तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्या चुकूनही ग्रहण करू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.